वीरशैव जंगम मठ ट्रस्ट धाराशिवतर्फे माजी अध्यक्ष गणपतराव पाळणे नाना यांना श्रद्धांजली. श्रावण विशेष उपक्रमांत पारायण, प्रवचन, कीर्तन व कीर्तिवंतांचा गौरव सोहळा साजरा. परमरहस्य ग्रंथाच्या मिरवणुकीतून सामूहिक एकतेचा अभूतपूर्व जागर. वीरशैव जंगम मठ ट्रस्ट धाराशिव येथे यंदाच्या श्रावण महिन्यात अध्यात्म, सामाजिक जागृती आणि समर्पण भावनेचा एकत्रित संगम अनुभवायला मिळाला. या कार्यक्रमात माजी अध्यक्ष, आमचे श्रद्धास्थान आदरणीय श्री गणपतराव पाळणे नाना यांना 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांचा विचार आणि कार्य समाजाच्या हृदयात अजूनही तेजस्वी ज्योत बनून प्रकाशात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रावण महिन्यात परमरहस्य ग्रंथाचे पारायण, प्रवचन आणि कीर्तन अशा आध्यात्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विशेषतः परमरहस्य ग्रंथाची भव्य मिरवणूक टाळ, मृदंगाच्या गजरात आणि भक्तिभावाने नादित वातावरणात शहरातून काढण्यात आली. यावेळी श्री जगन्नाथ बापू क्षीरसागर यांचे प्रभावी आणि हृदयस्पर्शी कीर्तन पार पडले. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती आणि गौरव करण्यात आला. आमचे मार्गदर्शक व उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी कार्यकारी संचालक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मान्य श्री हनुमंत विलास भुसारे यांची महाराष्ट्र राज्य बिगरकृषी सहकारी पतसंस्था नियामक मंडळाच्या अशासकीय सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे श्री आबासाहेब खोत यांची समता परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वीरशैव जंगम मठ ट्रस्टचे अध्यक्ष श्री शिवानंद कथले यांनी केले. यावेळी महात्मा बसवेश्वर बँकेचे अध्यक्ष श्रीकांत अप्पा साखरे, कोषाध्यक्ष वैजीनाथ गुळवे, बाळासाहेब झाडे, इंजिनियर शैलेश कटके, दिलीप गुळवे, कळसकर, तावसकर, करंडे कुटुंबीय, वीरशैव महिला मंडळ आणि सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा आध्यात्मिक सोहळा फक्त धार्मिक श्रद्धेचा नव्हे, तर समाजातील ऐक्य, परंपरेची जपणूक आणि सामाजिक नेतृत्वाचा आदर्श उभा करणारा ठरला.
लक्ष्मण म्हणे जावो.
लक्ष्मण म्हणे जावो. लक्ष्मण म्हणे, लक्ष्मण म्हणे जावो. जन्म मृत्यू तो भाव, जन्म मृत्यू तो भाव, जन्म मृत्यू.
घेताची स्वामीचा.
घेताची स्वामीचा.